मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा. आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.